नमस्कार, मी दीपक थोरात, महाराष्ट्र आरंभ लाईव्ह न्यूजमध्ये आज घेऊन आलो आहोत. बीड जिल्हा रुग्णालयामध्ये कोविड कार्यकाळामध्ये कोट्यवधी रुपयाचा घोटाळा करणारे आणि बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या राजकीय पक्षाचा वरदहस्त लाभलेला अधिकारी म्हणून ज्यांची ओळख आहे, बीड जिल्ह्यामध्ये एक राजकीय वलय निर्माण करत स्वतःच्या परिवारातील सदस्यांना जिल्हा परिषदचा निवडणूक लढवून बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मराठा समाजामध्ये मोठं नाव असलेला राजकीय वरदहस्त असलेला अधिकारी म्हणून डॉक्टर अशोक थोरात यांची ओळख आहे. डॉक्टर अशोक थोरात हे सतत वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेले असतानाच या अगोदर सुद्धा तत्कालीन पालकमंत्री स्वर्गीय विमलताई मुंदडा यांच्या परिवारासोबत एकनिष्ठेने काम करत असताना मुंदडा परिवाराच्या पाठीमध्ये त्यांनी नक्कीच खंजीर खुपसलेला आहे. आणि यावेळी मात्र अशी चर्चा आहे की बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव मतदारसंघामध्ये डॉक्टर अशोक थोरात यांना उमेदवारी लढवायची आहे. ती ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लढविण्यास ते इच्छुक असतानाच मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांनी राजीनामा स्वतःच्या जिल्हा शल्यचिकित्सक पदावरून नाशिकवरून बदली झाल्याच्या नंतर डापकू या ठिकाणी त्यांची निवड झाली होती. त्या ठिकाणी त्यांना वडाळा या ठिकाणी मुंबईला नियुक्ती देण्यात आली होती. पण ती एक पनिशमेंट म्हणून डॉक्टर अशोक थोरात यांना तानाजी सावंत यांनी त्या ठिकाणी नियुक्ती दिली होती. डॉक्टर अशोक थोरात यांना खरं जर पाहिलं तर लातूरचा उपसंचालक आरोग्य विभागाचा DD या पदावरती बसायचं होतं, परंतु त्या ठिकाणी त्यांना भ्रष्टाचाराचे आरोप असताना बीड जिल्ह्यामध्ये जेव्हा गर्भपाताचं प्रकरण गाजलं त्यावेळेस डॉक्टर अशोक थोरात यांच्यावरती कारवाई झालेली, त्याचाही खटला चालू आहे. बीड जिल्हा रुग्णालयामध्ये कोट्यवधी रुपयाचा घोटाळा झाल्याच्या नंतर सुद्धा डॉक्टर अशोक थोरात यांना म्हणजे एक त्यावेळी म्हणजे चौकशीच्या भोवऱ्यामध्ये सापडल्यानंतर चौकशीला सामोरं जावं लागलेलं आहे. तसेच या ठिकाणी तत्कालीन विरोधी पक्षनेते व विद्यमान पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी डॉक्टर अशोक थोरात यांची बदली बीड जिल्ह्याबाहेर करावी. निवडणूकच्या कार्यकाळामध्ये बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र म्हणून त्या ठिकाणी ते काही हस्तक्षेप करतील, ते एक राजकीय वरदहस्त लाभलेले अधिकारी, राजकीय नेते या सर्वच भूमिका डॉक्टर अशोक थोरात यावेळी करत आहेत. परंतु खरं जर पाहिलं तर मराठा समाजाचा राजकीय वरदहस्त लाभलेला अधिकारी म्हणून डॉक्टर अशोक थोरात यांच्याकडे पाहिले जाते. परंतु त्यावेळी मात्र धनंजय मुंडे यांनी एक पत्र दिलं होतं. ते पत्र म्हणजे निवडणूक आयोगाला दिलं होतं की डॉक्टर अशोक थोरात यांची बदली बीड जिल्ह्याच्या बाहेर करा. परंतु सध्या आजची परिस्थिती अशी आहे की पालकमंत्र्याला विचारल्याशिवाय बीड जिल्हा प्रशासनातील एकही कागद त्यांच्या टेबलवरून हलत नाही. मग आता त्या ठिकाणी तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुरेश साबळे यांचा बदलीसाठी प्रयत्न असताना अशोक थोरात हे अचानक एका 12 तासाच्या आतमध्ये बीडला कसं काय त्याला काय म्हणता येईल की जिल्हा शल्यचिकित्सक पदाची ऑर्डर आणू शकतात. थेट त्यांनी बीड जिल्हा रुग्णालयामध्ये येऊन एकतर्फी चार्ज घेतला आहे, परंतु त्या एकतर्फी चार्जमध्ये डॉक्टर अशोक थोरात यांना एकतर्फी चार्ज देता येतो का हे पाहणं बंधनकारक आहे. दैनिक महाराष्ट्र आरंभने जेव्हा लातूरच्या उपसंचालक भोसलेताई डीडी यांना संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की मंत्रालयातून त्यांनी एकतर्फी ऑर्डर काढली आहे आणि थेट ते जॉईन झालेले आहेत, यामध्ये मी बोलू शकत नाही असंही त्या म्हणाल्या. कारण नक्कीच या ठिकाणी राजकीय वरदहस्त लाभलेले अशोक थोरात यांनी अनेक कुरघोड्या करत बीड जिल्हा रुग्णालयामध्ये कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केला आणि तो घोटाळा केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तत्कालीन विरोधी पक्षनेते व विद्यमान पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी एक पत्र लिहिलं. त्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी डॉक्टर अशोक थोरात यांना बीड जिल्ह्याच्या बाहेर बदली करण्यात यावी म्हणून मागणी केली, परंतु डॉक्टर अशोक थोरात यांना आता धनंजय मुंडे यांनीच बीडची नियुक्ती दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये व बीड जिल्हा रुग्णालय परिसरामध्ये आहे. अनेक वेळा अनेक टेबलला प्रसाद देऊन पालकमंत्री असतील किंवा आरोग्यमंत्री असतील यांना प्रसाद देत नवरात्रामध्ये अक्षरशः त्यांना देवीच पावली का काय असंही त्या ठिकाणी बोललं जात आहे. कारण देवीच्या पायावरती नवरात्रामध्ये लोटांगण घेण्याच्या ऐवजी पालकमंत्री असतील किंवा आरोग्यमंत्री असतील यांनी डॉक्टर अशोक थोरातच्याच पायावरती लोटांगण घेतल्याची चर्चा आरोग्य क्षेत्रातील कर्मचाऱ्यांमध्ये आहे. कारण मराठ्यांना वेड्यात काढण्याचं काम यावेळी डॉक्टर अशोक थोरात हे करणार आहेत. तर मराठ्यांचं मतदान हे परळी आणि माजलगाव मतदारसंघामध्ये त्यांच्याकडून कशा पद्धतीने काम करून घ्यायचं, पडद्याच्या मागं राहून राजकीय नेता आणि पडद्याच्या समोर राहून एक शासकीय अधिकारी म्हणून डॉक्टर अशोक थोरात यांची ओळख आहे. कोट्यवधी रुपयाचा घोटाळा या ठिकाणी अशोक थोरात यांच्या माथी लागलेला कलंक न पुसताच या ठिकाणी गर्भपातासारखा मोठा आरोप असतानाच व अचानक मध्ये बळीचा बकरा केलेल्या वंजारी समाजाचा अधिकारी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात होतं गेल्या एक वर्षामध्ये त्यांच्यावरती त्या ठिकाणी जातीच्या चष्म्यातून पाहिलं जात होतं, असे तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक अशोक बडे यांच्या कार्यकाळामध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये चांगल्या पद्धतीने कारभार चालू होता. परंतु त्या ठिकाणी डॉक्टर अशोक थोरात यांनी व विद्यमान पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी राजकीय कुरघोडी करत त्या ठिकाणी मराठ्यांना वेड्यात काढण्याचं काम केलेलं आहे. मराठा वंजारा वाद हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पेटलेला असतानाच मात्र यावेळी पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यासाठी परळी मतदारसंघात व माजलगाव मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांच्यासाठी अशोक थोरात हे आता पडद्याच्या मागं उभा राहून त्या ठिकाणी भूमिका, आपली राजकीय भूमिका, दिशा आणि दशा दोन्हीही ठरवणार. साम दाम दंडभेद हे सर्व शस्त्र वापरत धनंजय मुंडे यांना पुन्हा परळीतून निवडून यायचे म्हणून अशोक थोरात यांचा मोठा जनसंपर्क बीड जिल्ह्यामध्ये असल्यामुळे अशोक थोरात यांना आणल्याची चर्चा बोलली जात आहे.
नक्कीच या ठिकाणी पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी त्यावेळेस निवडणूक आयोगाकडे पत्र दिलं होतं की यांना बीड जिल्ह्यामध्ये ठेवण्यात येऊ नये, अशोक थोरात यांना बीड जिल्ह्याच्या बाहेर बदली करण्यात यावी. तसेच आज काय गरज पडली की 2024ला वेगळा न्याय आणि 2019ला वेगळा न्याय? पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी अशोक थोरात यांची त्यावेळेस बदली का करावी वाटली होती आणि आज अशोक थोरात हा बीडचा जिल्हा शल्यचिकित्सक पदासाठी योग्य माणूस आहे? हा माणूस कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार आहे, कोट्यवधी रुपयाची प्रॉपर्टी यांनी जमा केलेली आहे. पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये झालेला कोट्यवधी रुपयाचा घोटाळा सरकारी दवाखान्यात चौकशी चालू असताना त्या ठिकाणी पालकमंत्री या कोट्यवधी रुपयाच्या घोटाळ्यासंदर्भात अशोक थोरात यांना प्रश्न विचारतील का, असा सवाल यावेळी बीड जिल्ह्यातील जनतेसमोर आला असताना मात्र दैनिक महाराष्ट्र आरंभचा आता या ठिकाणी अशोक थोरात, पालकमंत्री धनंजय मुंडे आणि तानाजी सावंत यांचा या सर्वांची मिलीभगत कोविड साहित्य घोटाळ्यामध्ये होती का, असा सवाल यावेळी आता पडलेला आहे. परंतु या ठिकाणी आता गर्भपातासारखा मोठा गुन्हा असेल, लेक जन्माला येण्याच्या अगोदरच तिचं लिंग निदान करून मारणाऱ्यांना पालकमंत्री पाठीशी घालतील का? स्वतःच्या बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये अशोक थोरात हे बीडचे पालकमंत्री होते, तर अशोक थोरात सॉरी पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये अशोक थोरात हे जिल्हा शल्य चिकित्सक होते खरं, परंतु त्या ठिकाणी पालकमंत्र्याच्या कार्यकाळातच अशोक थोरातांनी कोट्यवधी रुपयाचा घोटाळा करून नाशिकला बदली झाली. त्यानंतर त्यांच्या अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी तक्रारी दाखल केल्या. त्या ठिकाणी बीड जिल्ह्याचे सामाजिक कार्यकर्ते व समाजसेवक डॉक्टर गणेश ढवळे यांनी त्यांच्या अनेक तक्रारी दाखल केलेल्या आहेत. त्या ठिकाणी डॉक्टर अशोक थोरात यांच्या कार्यकाळामध्ये अनेक प्रकरणं चालू असताना बीड जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांना आजच अशोक थोरात का चांगले वाटले? 5 वर्षामध्ये अशोक थोरात यांची म्हणजे नेमकी काय कारकिर्दी झाली की त्यांनी खूप मोठे चांगलं काम केलं? आणि आजच्या परिस्थितीत जर पाहायला गेलं तर 2019ला त्यांच्या विरोधात म्हणजे जिल्हा शल्यचिकित्सक अशोक थोरात यांच्या विरोधामध्ये स्वतः दस्तखुद असलेले बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे विरोधात होते व 2019 ते 2005 मध्ये असं काय घडलं की त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांना अशोक थोरात चांगले वाटले? परंतु आज सुद्धा बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मराठा समाजाचा जर कुठं जातीचा वापर झाला असेल महाराष्ट्रामध्ये तर सर्वात जास्त बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे. धनंजय मुंडे यांनी कालच्या परळीच्या अजितदादांच्या जनसंवाद सभेमध्ये सांगितलं की माझ्या घरची इज्जत 6,000 गेली, आता मीच परळीत निवडून येणार, म्हणजे तुम्हीच परळीमध्ये धनुभाऊ निवडून येणार यात तीळ मात्र शंका नाही. परंतु त्या ठिकाणी अशोक थोरात आता छाती ठोकून सांगू लागले आहेत जिल्हा रुग्णालयामध्ये अशी चर्चा आहे की अशोक थोरात सांगत आहेत की धनुभाऊला मीच वाचवू शकतो आणि धनुभाऊला मराठा समाजाचं मतदान मीच बीड जिल्ह्यामध्ये मिळवून देऊ शकतो, अशीही चर्चा बीड जिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या तोंडून ऐकायला मिळत आहे. परंतु चर्चा जरी रंगू लागलेल्या असल्या तरी नेमकी माशी कुठं शिंकली याकडे आता प्रश्नचिन्ह व बोट निर्माण झालेला आहे. गर्भपात कोविडमधील कोट्यवधी रुपयाचा गैरव्यवहार, पक्षाचा प्रचार केल्याचे अनेक तक्रारी अशोक थोरातच्या असताना अशोक थोरातना बीड जिल्ह्याचं जिल्हा शल्यचिकित्सक पद का? तर यावेळी डॉक्टर अशोक थोरात हे मराठा समाजाचे विचार विकण्याच्या तयारीत आहेत, तर धनंजय मुंडे हे वंजारी समाजाचे विचार विकण्याच्या तयारीत आहेत. राजकीय तडजोड मराठ्यांची आणि वंजाऱ्यांची कुठेतरी होत असेल तर त्या ठिकाणी फक्त समाजाचा उपयोग होऊन जातीय तेढ निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील जनतेने नक्कीच येणाऱ्या काळामध्ये विचारपूर्वक मतदान करावं आणि डॉक्टर अशोक थोरात यांची बीड जिल्ह्याच्या बाहेर 2024 विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बदली करावी. कारण या ठिकाणी मात्र आता अशोक थोरात यांची बदली रद्द जर नाही झाली तर मोठ्या प्रमाणात अनेक अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्यावर वेगळा न्याय आणि अशोक थोरातला वेगळा न्याय हा जर प्रश्न कुठं जर पडलेला असेल तर त्या ठिकाणी फक्त बीड जिल्हा शल्य चिकित्सक अशोक थोरात यांच्या बाबतीमध्ये पडलेला आहे. अशोक थोरात यांच्यावरती कोट्यवधी रुपयाचा घोटाळा प्रकरणामध्ये या अगोदर सुद्धा ऑक्सिजन लिक्विड प्लांट असतील, सॅनिटायझर असेल, मास्क खरेदी असेल, अशोक थोरात यांनी फक्त त्यांच्या कार्यकाळामध्ये संडास साफ करण्याचं लिक्विड, फिनेल, ब्रश व एक चाराण्याचा खिळा जरी असेल सरकारी दवाखान्यातलं तर त्याची हिंमत असेल अशोक थोरात यांना दैनिक महाराष्ट्र आरंभ चॅलेंज करतो की त्यांच्या कार्यकाळातील निधी हा जनतेसमोर मांडावा. त्या ठिकाणी आम्ही तुमची जाहीर माफी मागू व त्या ठिकाणी मात्र अशोक थोरात कदापि असं करणार नाहीत. CCTV footage घोटाळा असेल, बिल्डिंग रिपेअर दुरुस्ती घोटाळा असेल, अनेक घोटाळे अशोक थोरात यांनी कोट्यवधी रुपयाचे कामं करत त्या ठिकाणी केलेले आहेत. म्हणून अशोक थोरात यांची बीड जिल्ह्याच्या बाहेर राजकीय वरदहस्त लाभलेला अधिकारी म्हणून बीड जिल्ह्यामध्ये न राहता त्यांना बीड जिल्ह्याच्या बाहेर बदली करावी व सर्वसामान्य अधिकारी कर्मचारी यांना समान न्याय पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी द्यावा. तसेच आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी थोरात यांच्या पायाशी लोटांगण घातलेलं आहे का असाही प्रश्न यावेळी पडलेला आहे. परंतु अशोक थोरात यांनी जो राजीनामा देऊन माजलगाव मतदारसंघामधून निवडणूक लढवायची होती तो राजीनामा त्यांचा फेटाळलेला आहे. कारण अशोक थोरात यांचे पाय खोलामध्ये गुंतलेले आहेत, चिखलामध्ये गुंतलेले आहेत. चिखलामध्ये पाय गुंतलेले असताना अशोक थोरात यांना आमदारकी लढवायची होती, परंतु आजही अशोक थोरात हे माजलगाव मतदारसंघावरती दावा करत आहेत की त्या ठिकाणचा माझ्या हक्काची जागा आहे आणि शरद पवार गटातर्फे जाणार. परंतु राजकीय तडजोडीमध्ये मराठा वंजारी कार्यकर्ते आमने सामने येऊन हाणामाऱ्या, भांडण तंडण, पोलीस स्टेशन, कोर्ट कचेऱ्या करत असताना पालकमंत्री धनंजय मुंडे आणि अशोक थोरात हे मराठ्यांना आणि वंजाऱ्यांना हे दोघंही येड्यात काढण्याचं काम करत आहेत. परंतु वेड्यात काढण्याचं काम करत असताना समाज यांना आता या ठिकाणी नेमकं काय करतो याकडे आहे. परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामधील निवडणुकीचं मतदान नक्कीच एक निर्णायक होईल. मनोज जरांगे पाटील यांच्या विचारावरतीच बीड जिल्हा चालणारा आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांना सर्वसामान्य मतदार मानत असताना मात्र अशोक थोरात यांना मानणार का मनोज जरांगे पाटील यांना मानणार याकडे पाहिलं आहे. नेमकी मराठ्यांची फसवणूक होत आहे का वंजाऱ्यांची फसवणूक होत आहे? धनंजय मुंडे व अशोक थोरात यांच्यापासून वंजारा व मराठा समाज सावध राहावे. तसेच येणाऱ्या काळामध्ये अशोक थोरात यांची बदली नक्कीच बीड जिल्ह्याच्या बाहेर व्हावी, एवढीच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने लवकरच निवडणूक आयोगाकडे तक्रार घेऊन आम्ही एक तक्रार करणार आहोत. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे हे सतत सामाजिक क्षेत्रामध्ये अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करत आहेत. यावेळी मात्र अशोक थोरात यांना बीड जिल्ह्यामध्ये राजकीय वरदहस्त लाभलेला अधिकारी म्हणून मराठ्याच्या मतदानासाठीच बीड जिल्ह्यामध्ये अशोक थोरात यांची बदली करण्यात आलेली आहे. एवढी मात्र गोष्ट काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. येणाऱ्या काळामध्ये धनंजय मुंडे असतील किंवा अशोक थोरात असतील किंवा तानाजी सावंत असतील, पण यांची भूमिका नक्कीच जनतेने म्हणजे ओळखावी व येणाऱ्या काळामध्ये भ्रष्टाचारी, गर्भपात प्रकरणात आरोपी असलेला, तसेच पक्षाचा प्रचार करणारा, कोविड कार्यकाळामध्ये लोक मरत असताना कोट्यवधी रुपयाचं मड्यावरचं लोणी खाणारा अशोक थोरात याला बीड जिल्ह्याच्या बाहेर हकलून द्यावे, एवढीच या ठिकाणी मात्र जनतेच्या वतीने मागणी दैनिक महाराष्ट्र आरंभ करत आहे. दीपक.